विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
तारे, अरे इकडं कुठं मारती?
मच्छर आहे ना तिथे, हे बघ इथे,
अरे मच्छर, ते मच्छर नाही मारायचे, त्या बॅटीने काय नसतं होत त्या मच्छरला. तू दिवसभर मारीत बसले तरी ते एकीकडे पकते आणि एकीकडे पळत येत.
हे पाय, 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 पाय.
अरे मला नको मारू, तिकडे तुझ्या डोक्यात मार. ऐक ना मी काय म्हणतोय.
जाऊ दे, मला काय करायचं. हा
अरे मला विमा भेटलाय चाळीस हजार.
हा, अगं बाई, श्रावण महिन्यात खरंच महादेव पावला बाई खरंच.
पावला तुझी भक्ती पा आहे का नाही?
मग
ते पांडुरंगाची आपण सेवा केली, पांडुरंग पावला आपल्याला.
मग आणि श्रावण महिन्यात मी रोज जाते महादेवाला.
तुझी भक्ती वाया नाही जात रे, सगळं देवाने दिलंय.
मग
चाळीस हजार रुपये विमा आलाय मला. आणि ऐक ना, मी आता ते माग तुला म्हणलो होतं आखाडी एकादशीला तुला करीन करीन, तर ते नाही केलं.
हा
आता हे वेळेस करून करून आणतो ना.
पहा बरं का, मागच्या वेळेस बी तुम्ही असंच म्हणले आणि ते आजोबा आजीला तुम्ही सोनं करून दिलं.
नक्की नक्की नक्की.
मी म्हणलं जाऊन दे, आता पांडुरंगाच्या रूपात आले होते आपल्या आईबापासारखे, म्हणून मी काही नाही बोलले.
अरे जाऊ आहे ना.
आता दागा फटका नाही हा.
आत आता शंभर टक्के आणि एकशे एक टक्का एकदम चोवीस कॅरेट सोनं घेऊन येतो.
जर का मंगळसूत्र करून आणलं नाही.
अरे मंगळसूत्र आणतो आणि ज उरले पैसे तर कानातल्या रिंगा करून आणतो आणि दोन साड्या बी आणतो, बस का?
अय्यो खरंच, अय्यो किती भारी आहेत ना तुम्ही खरंच.
हा अरे मी भारीच आहे तारे, माझ्या सगळं डोक्यात असत.
मी काय म्हणते, मंगळसूत्र आहे ना, हे बघा, हे असं असं करायचंय, मी तुम्हाला फोटो काढून देते, असंच करून आणायचं.
बोल ना. हा हा तू म्हणशील तसं आणीन, काही टेन्शन घेऊ नको.
हा, आणि रिंगा जरा मोठ्या जाड करून आणायच्या, आणि साडी मला पैठणी आणायची यावेळेस, आणि एक बनारसी शालू.
आणि रिंगा मोठाल्या आणतो एकदम छान, पैठणी साडी आणतो, एक बनारसी साडी.
आणि जर का नाही आलं मग तुम्ही आणि मी
हा अरे शंभर टक्के तारे, शंभर टक्के म्हणजे तुला आहे ना एकदम भारी. आता मालच आला एवढा चाळीस हजार, जाऊ दे ना, तू हे बी मग इच्छा पूर्ण होईल.
तिकडे मित्र मित्रांच्या नादी लागू नका.
कोणत्या मित्राच्या नादी लागत नाही बाबा, बस का?
हा, मला मंगळसूत्र आणि कानातले आणि साडी आला पाहिजे.
शंभर टक्के. हा पण ते सोयाबीनचा सगळा राडा का व्यवस्थित कर बाबा त्या वर्षी, काढणी बिडणी
आम्ही सगळं करते, तुम्ही काळजी नका करू, मी सगळं पाहते तिकडचं. तुम्ही फक्त मला आहे ना हा.
ते का होईल, ते शंभर टक्के होईल. आता मालच आला, आता तुला माहिती आहे ना, आता यंदा चाळीस आले चाळीस हजार सगळे मी ते का माझ्या शब्द गेलेला आहे, मी त्याच्यात अजिबात उन मान करणार नाही, शंभर टक्के.
आणि नाही आलं हा
बरं येऊ का मग मी लगेच निघत आता.
कधी जाता आता?
ना ना ए, अरे या ना बाबा, मला नगरला यायचंय.
नगरला
हा, काय गडबड आहे?
काय ना आता चालू आता ते आता.
गाडीचा घोटाळा घे ना बाबा तिथपर्यंत, नगरपर्यंत.
बस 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 बस.
काय भो देवासारखा भेटला.
हा
लय वेळची तास झाला वाट बघ मी.
असं ना, अरे भेटणार आहे दादा
लय वेळ झाला नाना. आयला भो देवासारखा भेटला भो नाना, बरं झालं पांडुरंगा, बरं झालं भो.
आहे ना.
चला चला चला, लय अर्जंट काम आहे नाना.
मित्र
मला खरा हा
नानाच करा हे काही काही गोष्टी लय मोठं काम आहे नाना माझं.
तू शिव मला ना अख्ख्या गावात मी पाहिला मित्र म्हणतो तर तू नंतर
हं. मला माहिती आहे नाना, शिवसारखी दोस्ती आहे आपली नाना, तुटणार नाही. भेटले देवासारखी आपल्याला नगरात आलो.
थांबा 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 थांबा
आता काय
काय
भाऊ, मला इथवर सोडा ना, खूप उशीर झालाय, रिक्षा वगैरे काही भेटत नाहीये.
असं ना,
हो, थोडी मदत करा हो.
ये ना, तू उतर.
नाना, माझं लय महत्वाचं काम आहे राव नाना.
अरे तू उतर.
काय दोस्ती नाना आपली राव. मग
अरे बाया माणसाला मदत करणं गरजेचं आहे भाऊ. आपल्याला सांगितलं ना, कुठे बी लेडीज दिसते ना तिला मदत करायचं, सहकार्य करायचं, ही भावना ठेवायची. तुला तू तुला बस बस बोल.
करा करा नाना, सहकार्य करा भाऊ तुम्ही.
काय होतं दुसऱ्या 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 गाडीनी ये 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 ये.
बघतो कोणा तरी दुसरी गाडी नाना येतो येतो मग काय करावं आता, इलाज नाही.
आता कसं आहे, बाया माणसाला मदत करणं गरजेचं आहे बाबा.
काय नानाची दोस्ती नाना. चालेल चालेल,
चला चला चला.
येऊ का मग?
पार्टी घेईन बघ नाना यायचो पण.
पार्टी देतो तुला.
तुम्ही तुमच्यासारखे माणसं आजपर्यंत आहेत.
आता कसं आहे, बाया माणसाला लिफ्ट तुम्ही पाहिलं ना, माझ्या जीवा भावाचा मित्र, पण त्याला काय म्हणलं, जा बाबा तू दुसऱ्या गाडीने.
हो बरोबर आहे.
मला बाया माणूस दिसलं का माझ्या अंगात आहे ना असं मग लय आपल्या सहकार्याची भावना आपल्या डोक्यात फक्त एकच, कुठं बी बाई माणूस दिसली तिला सहकार्य करायचं, तिच्या आडी अडचणी मिटवायच्या.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आभारी हो तुमचे आम्ही.
काय होतं, जेवढं हे लोक राहिले नाही जगात कुणी.
बरोबर. हो बरोबर आहे.
हा जगात आहे ना बाया माणसं, आता हे लोक कसे येतं भंगार येतं.
लय आभारी भाऊ तुमचे आम्ही.
आता काय सहकार्य ठेवायलाच लागत.
थांबा थांबा थांबा, चक्कर येऊ राहिली मला.
चक्कर येऊ राहिली, काय झालं चक्कर यायला?
हा
चक्कर खाली बस, खाली बस.
चक काय आहे तुमच्याकडं? काढा चला.
काय म्हणजे
काय आहे माल पाणी? काय आहे पैसे पाणी? काढा.
अहो असं कसं काय?
ए अरे पोरांनो, या लुटून.
हो मॅडम आता का तू अयो, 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 ऐका, अयो, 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 थांबा, थांबा, ए, अरे थांबा, मेलो, मेलो, ए, अरे थांबा, ए, थांबा, ए, थांबा, अयो, अयो, अयो रे, अयो, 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 ए, थांबा, ए, अरे बाबा, ए, अयो, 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 पैसे सगळे देतो तुम्हाला, तुम्हाला सगळे पैसे देतो, पैसे घ्या, मला मारू नका हो, मला मारू नका, पैसे घेतो.
चला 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 चला.
अयो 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 मायला मला मारलं बाई, हिच्या मायला मला मला लिफ्ट दे बाई, माझे सगळे पैसे लुटून गेले, मला मारलं.
बया किती वेळ झाला अजून येईना. मंगळसूत्र करून आणतो म्हणे. स्वयंपाक करायला मला जीव लागाय ना बाई. कधी एकदाच मंगळसूत्र करून आणता, कधी एकदा मी गळ्यात घालते, असं झालंय मला. कुठं जाऊन बसले काय माहिती बाई, जिकडे जातात तिकडे जाऊन बसतात हे बी. फोनच लावून पाहते बाई त्यांना. इतका वेळ लावत असतो बाई मंगळसूत्र का आणायला. का सारं सोनारचं दुकान खरेदी करून राहिले काय? अयो फोन बी लागाय ना, बंद करून ठेवला काय काय माहिती. माणूस लय शान आहे मला माहिती आहे. हा मला गाजर दाखवला असेल असं नुसतं आणतो म्हणून. फक्त यांनी आज मला मंगळसूत्र नाही करून आणावा, आज यांची भरीगातच नाहीये. जे होईल ते होईल. कधी येईल कधी येईल देवा लवकर येऊन दे, देवा लवकर येऊन दे. आले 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 बाई, आले का बाई? मी तुमची किती वेळची वाट पाहू राहिले. कुठे मंगळसूत्र? द्या लवकर मंगळसूत्र.
अरे तारे, लय मोठा गालफाटा झाला माझ्या संग.
काय झालं?
अरे काय झालं, मी फाट्यावर निघलो आणि त्या टेलरला घेतलं होतं बा मी गाडीवर. आणि पुढे एक लेडीज होती, ती लेडीज मला म्हणली मला लिफ्ट द्या. मग मी तिला लिफ्ट दिली आणि तिला इकडं जायचं होतं, आपलं नगरला मी चाललो होतो ना, ती म्हणली मला इकडं जायचं कोलेवाडीच्या रस्त्याला. मग तिकडं तिने अं, पुढं म्हणलं चल आता बाय माणूस आहे म्हणलं, या एवढ्या झाडीतून तिला सोडायचं बिचारा. ते म्हणले आता द्यावा सोडून दिला. ती म्हणले मला इथपर्यंतच सोडा. मी लिफ्ट मा दिली तिला, पुढं गेलो आणि ती म्हणली माझं डोकं दुखायला लागलं. मला थांबवली तिने मी गाडी, म्हणजे पैसे काढा. लगेच मला दोघं ते घेऊन मारलं रे तारे. काय करू, लय मोठा घालफाटा झाला. अख्खे प- वीस हजार गेले आणि काय आता काय करते.
इतका इतका खोटं बोलत असता कोणी, इतका खोटं. तुम्हाला काय वाटलं?
अरे तू तू शपथ तारे.
हा अशी एका थांबी रचल आणि मग तारी लगेच हा असं झालं तसं झालं. अहो मंगळसूत्र करून आणायचं नव्हतं तर सांगायचं होतं तसं. एवढं खोटं बोलू राहिले. हा
अरे तारे, तू शपथ, मी खोटं बोलत नाही.
माझ्या शपथ खोटे खाऊ नका. हा
तारे खऱ्याने, अरे पांडुरंगा शपथ, मी खोटं बोलत नाही तारे, खऱ्याने माझ्या संग गालफाटा झालाय आज.
कोणती सटवी होती ती माकड तोंडी. हा काय गरज होती त्या बायांना लिफ्ट द्यायची? माहित नाही का आजकाल बाया कशा फसवतात, या तोंड बिंड बांधून लाडूगुडी लावतात आणि मी फसले भाऊ आणि मला मदत करा भाऊ आणि मला इकडे सोडा भाऊ आणि तिकडे सोडा भाऊ आणि असे लुबाडतात. माहित नाही का तुम्हाला? हा पाहतात ना टीव्हीला रोज किती बातम्या, डोळे फाडू फाडू ते पेपर वाचत बसतात चार चार घंटे. हा तरी कळत नाही का तुम्हाला? गेला आता माझं मंगळसूत्र गेलं आणि सारच गेलं. मूर्त बसवला त्या सटवीचा माकड तोंडीचा वाटोळं होतीच.
जाऊ दे आता काय करू, आपल्या ते हातातलं गेलं नशिबातलं तर नाही नेलं.
हा तुम्हाला धरून झोडता नाही आलं त्यांना, घरातले बोलता तुम्ही.
आ ते दोघं तिघं होते तारे, मी कस काय आता गाडीवर बसलो, मला उतरू सुद्धा नाही दिलं, रपा रप फटके टाकले, म्हणजे सगळे पाटण ते दुखत आहे तारे, ते डोक्यात मारटा मारलाय त्यांनी, लय लागले तारे.
लय लागलं,
काय सांगू मी तुला आता, काय दवाखान्यात नको मला, ते आंबे हळद आणि ते घाल, मी कोणतं मला हातच उचला ना, ते हे कोणा मारलंय हो लय
चला दवाखान्यात जाऊ. कुठं मारलं, इकडं मारलं? अगो बाया, मुर्द्याने काय मारलं ग, कुत्र्यांनी काळं निळ केलं ग पार.
लय लय बेकार मारलं तारे, आता काय ते.
चला चला, मी आंबे हात लावते आणि चहा करते तुम्हाला. चला, लोक वळखायला शिका, आले भामटे लोक निघाले आता. चला चला.
नमस्कार रसिक मायबापांनो, हे पहा असे समाजामध्ये काही स्त्रिया फसवतात, आपण मग सहकार्याची भावना दाखवतो, पण तुम्ही परीक्षण करा कोण खरं आहे कोण खोटं आहे. आणि जशी माझ्या बलामत आली, मी तुम्हाला वेब सिरीजमध्ये दाखवली, जशी बलामत माझ्या आली, मी माझे पैसे गेले, डागा गेले आणि वरून मारा बी चांगला चोप खाल्ला मी, तसा तुम्ही खाऊ नका, चांगलं परीक्षण करा, खरं कोण आहे खोटं कोण आहे. काय मॅडम?
नक्कीच. सध्या आपण समाजात पाहतोय की अनेक वेगवेगळ्या घटना होत आहेत आणि यामध्ये स्त्री आणि पुरुष या सगळ्या घटनांना बळी ठरतायत. त्यामुळे माझी देखील तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मदत करा. मदत करायला आम्ही नाही म्हणत नाही, पण काही अंशी नाही, सावधगिरी देखील बाळगा, नाहीतर नानांसारखा चोप खाताल.
परीक्षण हा, पण त्याआधी लाईक करा, शेअर करा आणि पंचवीस टक्के
सबस्क्राईब करा.
पुढारी
उधारी आणि शंभर
शंभर टक्के
शंभर टक्के उधारी पाहायला विसरू नका.
टक्के उधारी विसरू नका.
नका.